माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. चला पूजू शंभो शिवाला शिवाला, चला पूजू शंभो शिवाला शिवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. चला पूजू शंभो शिवाला शिवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. दया दुधाने घालूया घालूया स्नान, फुलहाराने सजवू ग छान. दया दुधाने ग घालूया ग स्नान, फुलहाराने ग सजवू ग छान. बेल फुल वाहू शंभो देवाला देवाला, बेल फुल वाहू शंभो देवाला देवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. चला पूजू शंभो शंभो देवा शिवाला शिवाला, चला पूजू शंभो शिवाला शिवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. शिव माझा पावन पावन ग मूर्ती, धूपदीप करूया त्याची आरती. शिव माझा पावन पावन ग मूर्ती, धूपदीप करूया त्याची आरती. सुख शांती मिळे जीवाला जीवाला, सुख शांती मिळे जीवाला जीवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. चला पूजू शंभो शिवाला शिवाला, चला पूजू शंभो शिवाला शिवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. टाळ मृदंग घेऊन संग जा गाऊ शिवाचा अभंग, टाळ मृदुंग घेऊन संग गाऊ शिवाचा अभंग. चला पूजू त्याला त्याच्या नावाला नावाला, चला पूजू त्याला त्याच्या नावाला नावाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. चला पूजू शंभो शिवाला शिवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. प्रसन्न होऊन शिव शिव भगवान, प्रसन्न होऊन शिव शिव भगवान, भक्तजनांना देई देई वरदान, भक्तजनांना ग देई देई वरदान. चला चरणी माता ठेवू ठेव, ठेवू शिवाला. चला चरणी माता ठेवू ठेवू शिवाला. साध्या माझ्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. चला पूजू शंभो शिवाला शिवाला, चला पूजू शंभो शिवाला शिवाला. साध्या भोळ्या माझ्या महादेवाला, साध्या भोळ्या माझ्या महादेवाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.